नमस्कार, मी वैशाली आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे VaishaliVinod या चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत ravyacha Upma. ravyacha Upma हा सर्वांच्या घरामध्ये नाश्त्यासाठी बनवला जातो. हा अतिशय स्वादिष्ट आणि झटपट होणारा नाश्त्याचा प्रकार आहे. अगदी घाईच्या वेळीही पौष्टिक आणि पोटभरीचा नाश्ता असा आहे. सर्वात पहिल्यांदा रवा घ्यायचा आहे, त्यानंतर एक टोमॅटो, एक कांदा चिरून घ्यायचा आहे, कोथिंबीर छान प्रकारे साफ करून ती चिरून घ्यायची आहे आणि मिरच्या घ्यायच्या आहेत. यासाठी 4 मिरच्या लागतील, मी ठेचा घेतला. त्याचबरोबर एक चमचा आणि शेंगदाणे घ्यायचे आहेत आपल्याला फोडणीला टाकण्यासाठी. सर्वात पहिल्यांदा गॅस पेटवून त्याच्यावरती एक कढई ठेवायची, ती छानपैकी गरम करायची आणि आपण जो रवा घेतला आहे तो त्यामध्ये घालून असा छानपैकी भाजून घ्यायचा आहे. चांगल्या प्रकारे रवा भाजला गेला पाहिजे. यामध्ये मी रवा माझा मी जो रवा घेतला आहे तो जाडसर रवा आहे, थोडा मोठा रवा आहे. तो छानपैकी मंद गॅसवरती रवा भाजून घ्यायचा आहे, कारण जर गॅस स्लो नाही ठेवला किंवा मोठा जर ठेवला तर लवकर रवा करपण्याची भीती असते. त्याच्यामुळे रवा मंद गॅसवरतीच भाजायचा आहे. छानपैकी त्याचा वास सुटला, खरपूस असा वास आला. चांगल्या प्रकारे रवा भाजला गेला की तो एका साईडला काढून घ्यायचा आहे, डिशमध्ये किंवा बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता रवा भाजल्यामुळे आता ह्या कढईमध्ये आपल्याला पुढची फोडणी द्यायची आहे. त्यासाठी पहिल्यांदा आपण रवा साईडला काढून घेणार आहोत. गॅस कधी मोठा करायचा नाही, त्यामुळे कढई ठेवली मी गॅसवरती आणि चांगली गरम करून घेतली. त्यामध्ये 2 चमचे तेल घातलं आहे मी आणि जे शेंगदाणे होते ते घातलेत, कारण आपल्याला आता शेंगदाणे तळून घ्यायचेत. चांगले असे क्रंची होईपर्यंत तळायचे, त्याचा थोडा कलर चेंज होईपर्यंत, कारण ते दाताखाली छान लागतात. त्याच्यामुळे शेंगदाणे आपले तळून झालेत. आता ते एका बाजूला काढून घ्यायचे डिशमध्ये. आता याच तेलामध्ये आपण जी 1 चमचा उडदाची डाळ घेतली आहे तर ती घालायची आणि उडदाची डाळ तेलामध्ये घातल्यानंतर जरा फुगते, म्हणजे शिजल्यासारखी होते, तर ती घालून घ्यायची आणि ती जरा फुगली की त्यामध्ये मग आपण चिरलेला कांदा घालायचा आहे. आणि मी जो ठेचा वापरला इथं मी तो घालून घेतला आहे. तुम्ही ज्या मिरच्या घालणार आहे ते ह्या स्टेजला घालून घ्यायच्या तुम्ही. मी ठेचा घातला आहे कारण जास्त मिरच्या होत्या, मग त्या नंतर खराब होऊन जातात, मग त्याच्यामुळं मी त्याचा ठेचा करून ठेवते. त्यात काय लसूण वगैरे घातलेला नाही आहे, नुसती मिरची वाटून घेतली आहे मी ओबडधोबड, त्याच्यामुळे होती उपयोगाला येतं. त्याच्यामुळं मी मिरच्या नव्हत्या म्हणून मी ठेचा घातला आहे आणि त्यामध्ये थोडीशी, अगदी थोडीशी कोथिंबीर घातली आहे, कारण नंतर मी आणखी जास्त कोथिंबीर घालणार आहे. छान प्रकारे फ्राय करून घ्यायचे, परतून घ्यायचे छान प्रकारे, परतत राहायचे, कारण कांदा आपल्याला मऊ करायचा आहे. याच्यातला कांदा कच्चा ठेवायचा नाही, दाताखाली छान लागत नाही तो. नंतर मी टोमॅटो घातला आहे, टोमॅटोही मऊ करून घ्यायचा आहे. आणि जर या गोष्टी कांदा किंवा टोमॅटो मऊ होत नसतील तर थोडंसं मीठ घालून, अगदी किंचित मीठ घालून त्याला एक वाफ काढायची झाकण झाकून, अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. मग पटकन शिजलं जातं. आता मी वाफ काढत नाही आहे कारण मला वेळ आहे, मी थांबू शकते. त्याच्यामध्ये आणखी थोडी कोथिंबीर घातली मी.
आणि ती छान प्रकारे परतून घेतली आहे. अशा प्रकारे परतून घ्यायचे. कांदा पण मऊ झाला आहे आणि टोमॅटोही मऊ झाला आहे आणि कोथिंबीरही चांगली भाजली गेली आहे, म्हणजे एकत्र फ्लेवर उतरता सगळ्या भाज्यांचे त्यामध्ये आणि याची फोडणी छान बसते आणि ही टेस्टला छान लागतं. आणि यामध्ये आपण जे तळून घेतलेले शेंगदाणे होते ते शेंगदाणे घातलेत मी आणि ते त्यात मिक्स करून घेतलेत, परतून घेतलेत. आपण जो रवा भाजून ठेवला होता बाजूला तोही घातला आहे, सगळा रवा घातला आहे आणि तोही मिक्स करून घेतला आहे. रवा ही तेलावरती म्हणजे ह्या मसाल्यांमध्ये चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचा आहे, कारण मग तो एकजीव होतो आणि त्या मसाल्यांचा फ्लेवर त्या तेलाच्या ह्यानी छान त्या रव्याला लागला जातो. त्याच्यामुळे ते या स्टेजला रवा आणखीन मिक्स करून घ्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे जरा वेळ. आणि नंतर आपल्याला त्या याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण फोडणी वगैरे सगळी झाली आहे आपल्याला. नंतर मीठ घालायचं आहे, त्याच्यामुळे रवा छानपैकी परतला गेला आहे बघा आपला. आता हा जाड रवा आहे, त्या अंदाजे मी जेवढा रवा घातला होता त्या अंदाजे मी पाणी घातलं आहे त्यामध्ये आणि मिक्स करून घेतलं आहे. त्यामध्ये चवीला जेवढं मीठ लागेल तेवढं मीठ घातलं आहे आणि छानपैकी राहिलेली कोथिंबीर वरणं घातली आहे, कारण नाश्त्याच्या पदार्थांमध्ये कोथिंबीरीशिवाय मज्जाच नसते. आवडत असेल तेवढी कोथिंबीर घाला, नसेल आवडत तर अवॉइड करा. त्यामध्ये पाणी घालून छानपैकी एक उकळी येऊ द्यायची, अगदी मंद उकळी येऊन घ्यायची, मिक्स करून घ्यायचं म्हणजे मीठ सगळीकडे लागलं पाहिजे. आता उकळी आली, त्याच्यावरती झाकण ठेवून पाच मिनटं वाफेवरती काढायचं, अगदी स्लो गॅसवरती झालं आहे. 5 मिनटं झालेत, मी झाकण काढून घेतले. आपला रवा फुगला आहे छान प्रकारे, उपमा रेडी झाला आहे. आता तो मिक्स करून घ्यायचा आहे, कारण अशा वेळी ह्या स्टेजला भाज्या वरती येतात, मग त्या मिक्स करून घ्यायच्या छान प्रकारे. वास पण खूप छान येतो आहे. चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचा आहे रवा, उपमा मिक्स करून घ्यायचा आहे आणि सर्व करायचा आहे. डिशमध्ये सर्व करून त्याच्यावरती आपण शेवही टाकू शकतो, लिंबूही घेऊ शकतो, लिंबू पिळूनही खाऊ शकतो. तुम्हाला जसं आवडत असेल त्याप्रमाणे घेऊन सर्व करा, एन्जॉय करा. तुम्हाला recipe कशी वाटली, video कसा वाटला मला सांगा, कमेंट करा, लाईक करा व्हिडिओला, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला recipe कशी वाटली ही कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटू नवीन recipe सह नवी व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.